दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव द्यावा, दुधाला अनुदान नको अशा घोषणा देत दुधाला फिक्स रेट देण्याच्या मागणीवरून नाशिकमध्ये शेतकरी आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते यांनी संयुक्तपणे आंदोलन केलंय. यावेळी गायी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा निघाला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे.
काय आंदोलनाच्या मागचं कारण आहे?
गेल्या कित्येक वर्षापासून दुधाला एक रेट फिक्स मिळावा अशी मागणी केली जाते आहे. शासनाने 34 रुपयांचा हमीभाव ठरवला आहे आणि तरी सुद्धा आपल्या राज्यामध्ये 22 ते 25 रुपये लिटरने दूध दिलं जात आहे. शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाहीये. मुळात म्हणजे शेतकऱ्यांचा विचार सरकारने करायला हवा, शेतकरी विरोधी धोरण आहे ते बदलायला हवं, यासाठी आम्ही हा मोर्चा काढलाय. 40 रुपये प्रति लिटर दुधाला दर मिळावा अशी आमची मागणी आहे, कारण शेजारच्या राज्यांमध्ये कर्नाटकात 34 रुपये प्रति लिटर रेट आहे, गुजरातमध्ये 37 रुपये प्रति लिटर रेट आहे आणि महाराष्ट्रात जर ही स्थिती पाहिली तर 22 ते 25 हा जो 10 ते 12 रुपयांचा जो फरक आहे तो शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार मोठा आहे. आणि त्यामुळे आता आमची मागणी आहे की आम्हाला 40 रुपये प्रति लिटर रेट द्यावा आणि दुसरं म्हणजे केवळ विधानसभा निवडणुका समोर ठेवून कोणत्याही घोषणा करू नये, आम्हाला गाजर दाखवू नये.